लोकसभेच्या निवडणुका झाल्या
फेसवरती येतोय, साईडने घे ना, साईडने घे ना.
आणि आता त्या ठिकाणी सांगितलं की या निवडणुकीमध्ये सुप्रियाताईंना तुम्ही चांगलं मतदान केलं आणि देशातल्या लोकसभेमध्ये चौथ्यांदा दौंड तालुक्यानं या सर्व निवडणुकीमध्ये जवळपास 27-28 हजारापेक्षा सुद्धा अधिक लीड हा या तालुक्याने दिला. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना भेटायची इच्छा होती. खरं म्हणजे तुम्ही आधीच्याही सभेत सांगितलं, सुप्रियाताईंची सुद्धा याची इच्छा होती, पण त्यांचा मुलगा इंग्लंडला शिकतो, तो फजीला झाला आणि आजच त्याचा फजीदान समारंभ इंग्लंडला, आणि त्यामुळे मला त्या फजीदान समारंभाला हजर राहण्याची तिथं प्रथा आहे आणि म्हणून ते तिकडे गेलेच म्हणून येता आलं नाही. निवडणूक ही तशी म्हणजे मी अनेक निवडणुका लढलो आहे महाराष्ट्रामध्ये. मी आत्तापर्यंत 14 निवडणुकीला उभं राहिलो. त्या 14मध्ये एक सोडली तर सगळे याच मतदारसंघात. पण तुम्ही असे चमत्कारिक मतदार लोक आहात की 14ला उभं राहून एकदाही घरी पाठवले. तुम्ही नेहमीच मला कामाला लावता, पण त्यातून चेष्टेचा भाग सोडा. या सगळ्या निवडणुकीमध्ये यावेळची स्थिती वेगळी होती. यावेळेला बारामतीची निवडणूक याच्याकडे देशाचं लक्ष होतं. बाकी मी एका ठिकाणी सांगितलं, अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क नावाचं शहर आहे आणि त्या न्यूयॉर्कमध्ये सुद्धा बारामतीच्या निवडणुकीची जाहिरात झाली होती. आणि सगळ्या देशाचं लक्ष होतं. देशाचे प्रधानमंत्री त्यांचं तर खास प्रेम होतं माझ्यावर आणि त्या प्रेमापोटी जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आम्ही ठरवलं होतं की या निवडणुकीमध्ये फार जागा लढवायचा हट्ट करायचा नाही आणि एका विचाराचे लोक एकत्र करायचे. त्याच्यामध्ये पुढाकार मी स्वतः घेतला आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची shivsena असो किंवा congress पक्ष असो किंवा राष्ट्रवादी असो, या सगळ्यांची एकी केली. 48 जागा महाराष्ट्रात आहेत, त्या 48मध्ये 30 जागा आम्ही जिंकल्या.
आणि या 3 जिंकत असताना राष्ट्रवादीने 10 जागा लढवल्या, त्यातल्या 8 जागा जिंकल्या. आणि एक प्रकारचा चांगला विक्रम या मतदारसंघात झाला. याचं 100% श्रेय तुम्हाला लोकांना. मी सांगितलं मगाशी सुद्धा, या देशाची लोकशाही टिकली ती आम्हा लोकांच्यामुळे नाही, ती या देशातल्या सामान्य लोकांच्यामुळे. लोक शहाणपणा निकाल घेतात. एक उदाहरण तुम्हाला सांगतो, त्याच्या जुन्या लोकांना आठवत असेल, 1975-76ला इंदिरा गांधींनी देशात आणीबाणी केली आणि 77ला निवडणूक झाली. या देशातल्या लोकांनी त्यांच्या अधिकारावर गदा आले येते म्हणून इंदिरा गांधींचा पराभव केला, त्यांच्या चिरंजीवांचा पराभव केला. तर लोकशाहीच्या बाजूला न जाता तुम्ही दुसऱ्या रस्त्याला जाताय, ही गोष्ट लोकांना पटली नाही आणि ती पुन्हा होता कामा नये म्हणून लोकांनी इंदिरा गांधींचा सुद्धा पराभव केला आणि मोरारजी देसाई म्हणून प्रधानमंत्री देशाचे झाले. त्याच्यानंतरच्या काळामध्ये मोरारजीबाईंच्या काळात 19 महिने त्यांचं राज्य आलं, पण राज्य करता मिळालं. मग लोकांनी काय केलं, पुन्हा निवडणुका आल्या, एकदा इंदिरा गांधींच्या संबंधीचा निर्णय घेतला, त्यांना घरी बसवलं, पण ज्यांना संधी दिली ते देश चालवू शकत नाही हे कळल्यावर 19 महिन्यांनी इंदिरा गांधींना पुन्हा सत्तेवर बसवलं आणि देशाचा कारभार चालवायची संधी दिली. याचा अर्थ हा आहे की आम्ही काही निकाल घेतले तर लोक मान्य करत नाही, योग्य असला त्याला पाठिंबा देतो. आमच्याकडून काही चुका झाल्या तर आम्हाला शिकवायची ती अक्कल शिकवतो. आणि हे या देशाच्या दृष्टीने भाग्य आहे, लोकशाहीच्या दृष्टीने सुद्धा भाग्य. आणि या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांनी अशी भूमिका घेतली, व्यक्तिगत हल्ले करायचे. माझ्या बाबतीत तरी असं सांगितलं एका ठिकाणी, हा भटकती आत्मा, टक्के आत्मा मी त्यांनी वाचवली त्या ठिकाणी केली. आणि त्यांना सुद्धा मी नंतर सांगितलं, आता हा आत्मा भटकतोय तर तुम्हाला सोडणार नाही. निवडणुकीमध्ये जो काही व्हायचं ते झालं ते लोकांनी केलं. आज आपल्यावर काही प्रश्न आहेत, अडचणी आहेत. मी इथं यायचं ठरवलं, त्याच्या आधी मला चिंता होती पाण्याची. मी माहिती मागून घेतली, किती टँकर चालू आहे, किती ठिकाणी कामं चालू आहेत, कुठं रोजगार हमीची कामं चालू आहेत का, आणि मग ठरवलं की आपण जाऊन एक चक्कर टाकूया. माझे एक अनुभव आहे, चमत्कारिक अनुभव आहे की मी अशा वेळी बाहेर पडलं की पाऊस होतो आणि अनेकदा हे घडले. आणि नेमकं या 2-3 दिवसात थोडंसं वातावरण बदललं. असं एक चर्चा करूया की सबंध वर्षाला जे काही पाण्याची पावसाची गरज आहे तशी स्थिती झाली तर बरेचसे प्रश्न आपल्या सगळ्यांचे कमी होतील. पण त्याच्याबरोबर तुमची निवेदनं बघितल्याच्या नंतर काही कामं अर्धवट इथं झालेली ती पूर्ण करण्याची गरज आहे. दादा केसाई असेल, पुरंदर उपसा असेल, या भागामध्ये त्याचा कसा लाभ देता येईल याची काळजी घ्यावी लागेल. आणि म्हणून आता मुंबईला गेल्याच्या नंतर राज्य सरकारचे पाटबंधारे खात्याचे अधिकारी, मंत्री, मुख्यमंत्री या सगळ्यांची वेळ घेऊन त्यांच्याशी या कामाच्या बद्दल चर्चा ही करून त्याचा काही मार्ग निघतोय का हा प्रयत्न करणार आहे. पण समजा त्यांनी आता नाही निर्णय घेतला तर 4 महिन्यांनी महाराष्ट्राची निवडणूक आहे आणि आम्ही ठरवले की या वेळेला राज्य हातात घ्यायचं. राज्य हातात घ्यायचं ठरवलं आणि तुम्ही लोकांनी साथ दिली तर राज्य आल्यावर ती कामं कशी हातात घेऊ, ती कामाला आपण मार्ग काढू, प्रश्न सोडू, आपण एकत्र राहू आणि इथून पुढच्या काळामध्ये या सगळ्या दुष्काळी भागातल्या लोकांचं दुःख हे कमी करण्याच्यासाठी जे जे काही करता येईल ते आपण सगळेजण मिळून करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. मी आज या ठिकाणी आलो याचा मला आनंद आहे. माझ्या वर्गात एक मुलगा, त्याचं नाव आणि आता त्या ठिकाणी सांगितलं की या निवडणुकीमध्ये सुप्रियाताईंना तुम्ही चांगलं मतदान केलं आणि देशातले लोक सगळे म्हणजे चौथ्यांदा दौंड तालुक्यानं या सर्व निवडणुकीमध्ये जवळपास 27-28 हजारापेक्षा सुद्धा अधिक लीड हा या तालुक्याने दिला आणि म्हणून.